अंशतः अनुदानित शिक्षकांचे शाळा बंद आंदोलन. जिल्ह्यातील बारा शाळा तीस तुकड्या बंद तर दोनशे पन्नास शिक्षक आंदोलनात सहभागी. अंशतः अनुदानित शाळांना चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार लागणाऱ्या निधीची तरतूद न केल्याने राज्यात दोन दिवस शाळा बंद आंदोलन करण्यात येत आहे. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा मिळावा या मागणीकरिता आंदोलन करण्यात येत असून आंदोलनात वर्धा जिल्ह्यातील अंशतः अनुदानित शाळांच्या शिक्षकांचा सहभाग आहे. जिल्ह्यातील बारा शाळा तीस तुकड्या बंद असून दोनशे पन्नास शिक्षक या आंदोलनात सहभागी असल्याचं अजय भोयर, सचिव, महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समितीचे नागपूर विभाग यांनी आठ जुलै रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास सांगितले.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शासनाने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय काढला आणि शिक्षकांना चॉकलेट दिलं. कारण जेव्हा केव्हा शासन निर्णय काढला जाते तेव्हा आपल्या तिजोरीमध्ये पैसा आहे किंवा नाही याची जाण भान ठेवून शासन निर्णय काढले जातात. या आपल्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलेला आहे की शासन निर्णय काढला पण शासन म्हणजे पैसे नाही, मग पैसे नव्हते शासन निर्णय काढला कशाला? आणि म्हणून या सगळं सगळ्या उग्र भावनेतून राज्यातील संपूर्ण विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक जवळपास पासष्ट सत्तर हजार शिक्षक आहे की जे आज एक प्रकारचा निषेध म्हणून राज्यातील संपूर्ण शाळा आज आणि उद्या बंद राहणार आहे व शाळा बंद करून सर्व शिक्षक मुंबईच्या आझाद मैदानावर जमलेले आहे. आज जवळपास तीस ते पस्तीस हजार शिक्षक मुंबईला आझाद मैदानावर जमलेले आहे. लवकरच तोडगा न निघाल्यास अजून उग्र स्वरूपाचं आंदोलन समन्वय समितीच्या माध्यमातून करण्यात येईल. म्हणून शासनाने कृपया आमच्या मागण्यांची दखल घेऊन प्रचलित नियमाप्रमाणे लवकरात लवकर गेल्या पंचवीस वर्षापासून वेठबिगारीचं जीवन जगणाऱ्या शिक्षकांना शंभर टक्के पगाराची तरतूद करावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासनाने जी आर निर्गमित केला, परंतु आर्थिक तरतूद न करता जी आर निर्गमित केला आहे. त्याच्यामुळे आम या दोन अधिवेशन संपून सुद्धा आमचा जो प्रश्न होता तो अजूनपर्यंत शासनाने निकाली काढलेला नाही. आमच्या नोकरीला जवळपास वीस वीस बावीस बावीस वर्ष आम्ही विना वेतनाने काम करत आहोत, विद्यादानाचं काम करून राहिलो आहे, परंतु त्याचा मोबदला जो आहे तो शासन आम्हाला परिपूर्ण देऊन राहिलेला नाही. वेट वेट बिगाडीचं जीवन आम्ही जगून राहिलेलो आहे.